देशभरात आज पंधरावा मतदार दिन साजरा केला जात आहे. यानिमित्त आज नवी दिल्लीत आयोजित मुख्य कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सहभागी झाल्या होत्या. राष्ट्रीय मतदार दिवस लोकशाहीतला एक महत्त्वाचा उत्सव आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. गेल्या तीन लोकसभा निवडणुकीत सातत्यानं सहासष्ट टक्क्यांपेक्षा अधिक मतदान झाल्याबद्दल राष्ट्रपतींनी निवडणूक आयोग आणि मतदारांचं अभिनंदन केलं. निवडणुकांमध्ये महिलांचा वाढता सहभाग समाज आणि देश विकसित होत असल्याचे संकेत देणारा आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या.
समावेशी लोकतंत्र की प्रभावशाली झलक चुनाव में देखने को मिलती है. पिछले तीन लोकसभा चुनाव में लगातार छियासठ परसेंट से अधिक मतदान के लिए मैं निर्वाचन आयोग और मतदाताओं को बहुत बहुत बधाई देती हूँ. इन चुनाव में महिलाओं की बढ़ती हुई भागीदारी हमारे समाज और देश के समग्र विकास का महत्वपूर्ण संकेत है. मुझे ये जानकर बहुत प्रसन्नता हुई है कि निर्वाचन आयोग ने पचासी वर्ष से अधिक आयु के वयोवृद्ध मतदाताओं, दिव्यांग मतदाताओं तथा सुदूर क्षेत्र में बसे जनजातीय मतदाताओं के लिए मतदान प्रक्रिया को सुगम बनाने हेतु विशेष प्रयास किए हैं. इस प्रकार निर्वाचन आयोग ने समावेशी और संवेदनशील चुनाव प्रबंधन का अच्छा उदाहरण प्रस्तुत किया है.
भारतीय लोकशाही सर्वात प्राचीन लोकशाही अर्थव्यवस्था असण्यासोबतच सर्वात विशाल, वैविध्यपूर्ण, युवा आणि सर्वसमावेशक लोकशाही असल्याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे, असं त्या म्हणाल्या. निवडणूक आयोगानं आपल्या गणराज्याची सेवा करण्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केली आहेत. या काळात आयोगानं अठरा लोकसभा निवडणुका आणि चारशेपेक्षा अधिक विधानसभा निवडणुका यशस्वीपणे पार पाडल्या, असं राष्ट्रपती म्हणाल्या. मतदार दिनानिमित्त आज सर्वत्र मतदार जनजागृती फेऱ्यांसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय निवडणूक आयोगाच्या स्थापना दिनानिमित्त दरवर्षी पंचवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिवस देशभरात साजरा केला जातो. Nothing like voting, I vote for sure ही या वर्षाच्या मतदार दिनाची संकल्पना आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना मतदार दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. राष्ट्रीय मतदार दिवस हा आपली चैतन्यशील लोकशाही साजरी करणारा तसंच प्रत्येक नागरिकाला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सक्षम बनवणारा आहे. हा दिवस राष्ट्राचं भविष्य घडवण्यात सहभागाचं महत्त्व अधोरेखित करतो, असं सांगत यामध्ये निवडणूक आयोगानं राबवलेल्या भूमिकेचं पंतप्रधानांनी कौतुक केलं आहे.